नमस्कार मित्रांनो, CETचा नीटचा निकाल आलेला आहे, परंतु या दोन्ही निकालांच्या बाबतीत जो गोंधळ सुरू आहे त्यामुळे प्रवेश प्रक्रिया सुरू व्हायला विलंब होत आहे. मात्र त्या ठिकाणी मराठा समाजाच्या बाबतीत देखील जे काही आरक्षण दिलेलं आहे त्या संदर्भात मराठा समाजातील अनेक जणांमध्ये गोंधळ आहे की SEBC आरक्षणाचा लाभ घ्यायचा की आम्हाला EWSचा लाभ घेता येईल, काही जणांकडे कुणबी प्रमाणपत्र आहे. तर या सगळ्या गोष्टींबाबत आज सविस्तर माहिती घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा एक विनंती, तुम्ही मराठा समाजातील असाल तर तुमच्या मराठा समाजातील सर्व बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि जे कोणी इतर समाजातील विद्यार्थी जर हा व्हिडिओ बघत असतील, या व्हिडिओपर्यंत पोहोचला असाल तरी देखील हा व्हिडिओ जे कोणी तुमच्या मित्रपरिवारामध्ये मराठा समाजातील असतील त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून प्रवेश प्रक्रियेच्या दरम्यान त्यांना याचा फायदा होईल आणि कुठल्याही पद्धतीचं त्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही. तर माहिती घ्यायला आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, शासनानं मराठा समाजाला आत्ता 10% वेगळं आरक्षण दिलेलं आहे, जे की SEBC या नावानं आहे, ज्याचा फुल फॉर्म होतो socially and educationally backward class, ज्यामध्ये आपल्याला 10% आरक्षण देण्यात आलेलं आहे. तर आता हे जे 10% आरक्षण आहे यासाठी तुम्हाला एक वेगळं प्रमाणपत्र काढावं लागेल आणि या प्रमाणपत्रासाठी कुठले डॉक्युमेंट लागणार आहेत ते आपण बघणार आहोत. आता हे वेगळं 10% आरक्षण दिल्यामुळे तुम्हाला EWSचा लाभ घेता येईल का? तर नाही मित्रांनो, लक्षात ठेवा, EWS अर्थात काय, इकॉनॉमिकली वीकर सेक्शन, अर्थात EWS आर्थिक मागास वर्ग. याचा लाभ कोणाला घेता येईल? जर जे ओपन कॅटेगरीमध्ये येतात, खुल्या प्रवर्गात येतात, ज्यांना कुठल्याही पद्धतीचं आरक्षण नाही, असेच लोक EWSचा लाभ घेऊ शकतात. आता काय झालेलं आहे, मराठा समाजाला जे काही SEBC आरक्षण दिलं आहे 10%, त्यामुळं मराठा समाजाला आरक्षण आहे तो आता ओपन कॅटेगरीमध्ये नाही आहे, त्यामुळं त्यांना EWSचा लाभ घेता येणार नाही. तर त्यामुळं EWS जर तुम्ही आता काढायला गेलात तर ते तुम्हाला मिळणार नाही. यापूर्वी आता ह्या 10% आरक्षणाच्या बाबतीत जो काही गोंधळ आणि वाद सुरू होता त्या काळात काही जणांना EWS प्रमाणपत्र दिलेलं होतं. मात्र लक्षात ठेवा, आता EWS बऱ्याच ठिकाणी दिलं जात नाही आहे. त्यामुळे तुम्ही मराठा समाजातील असाल तर SEBC प्रमाणपत्र हे लवकरात लवकर काढून घ्या. पुढचा मुद्दा, ज्यांना कोणाला कुणबी नोंदी सापडल्या असतील आणि त्यांनी कुणबी प्रमाणपत्र काढलं असेल तर वेल अँड गुड, तुम्हाला कुणबी समाजामुळं आता OBCचा लाभ घेता येईल, तुम्ही OBC प्रवर्गात जाल. पण ज्यांच्या नोंदी सापडलेल्या नाहीत आणि हे कुणबीचं प्रमाणपत्र काढणं खूप वेळखाऊ प्रोसेस आहे, त्यामुळं आत्ता तुम्हाला मराठा समाजासाठी जे 10% SEBC आरक्षण दिलेलं आहे त्याचाच लाभ घ्यायचा आहे, EWS तुम्हाला मिळणार नाही. ओके, त्यामुळे ॲडमिशन प्रोसेसमध्ये कुठलाही गोंधळ होऊ नये यासाठी आता तुम्ही लवकरात लवकर मराठा समाजातील विद्यार्थ्यांनी SEBCचा लाभ घ्यायचा आहे. ओके, आता त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा, हे जे काही SEBC प्रमाणपत्र आहे ते काढायचं कसं? ओके, तर त्यासाठी कुठले कुठले कागदपत्र लागतात हे आपण बघूया.
तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, मराठा समाजासाठी जे 10% आरक्षण दिलेलं आहे त्यासाठी तुम्हाला वेगळं प्रमाणपत्र काढायचं आहे. यापूर्वी एक साधारणपणे 4-5 वर्षापूर्वी काहीतरी एक वेगळं आरक्षण दिलेलं आहे, SEBC आरक्षण होतं ते, पण ते आरक्षण आणि त्यासाठी मिळालेलं प्रमाणपत्र वेगळं होतं. तेव्हा जर यापूर्वी तुम्ही एखादं 4-5 वर्षापूर्वी SEBC काढला असेल तर ते आत्ता चालणार नाही, तेव्हा ते आरक्षण जास्त होतं, ते वेगळं आरक्षण आहे. आणि आत्ता मराठा समाजाला जे 10% SEBC आरक्षण दिलं हे प्रमाणपत्र वेगळं आहे. आता हे प्रमाणपत्र काढण्यासाठी कुठले कुठले कागदपत्र लागतील तर लक्षात ठेवा, तुम्ही ज्या गावामध्ये राहता तिथले सरपंच किंवा पोलीस पाटील यांचा जातीच्या मागणीचा अर्ज आहे तो तुम्हाला लागणार आहे. Then त्यानंतर तहसीलदार यांचा 3 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. 3 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला का, तर जे नॉन क्रिमिलेयर असतं, उन्नत गटात मोडतं, त्यासाठी ते नॉन क्रिमिलेयर लागतं. तर ते नॉन क्रिमिलेयर काढण्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे, 3 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे आणि त्यावरती उल्लेख करायचा आहे की नॉन क्रिमिलेयर कामासाठी 3 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला घेत आहात. त्यानंतर ज्या कोणाचं तुम्ही हे काही SEBC प्रमाणपत्र काढताय तर त्या व्यक्तीचा शाळा सोडल्याचा दाखला लागेल, त्या दाखल्यावरती मराठा असा जातीचा उल्लेख असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे, तुमच्या घरामध्ये ब्लड रिलेशन, रक्ताचे नातेवाईक जे आहेत त्यामध्ये तुमचे वडील, चुलते, आजोबा, आत्या यापैकी कोणाचा 1967 पूर्वीचा जो पुरावा आहे तो मराठा म्हणून उल्लेख असलेला पुरावा तुम्हाला लागणार आहे. हे इझिली मिळून जाईल. आणि त्यानंतर आधार कार्ड, रेशन कार्ड आणि एक सातबारा लागणार आहे. एवढे कागदपत्र तुमच्याजवळ असतील तर तुम्ही SEBC प्रमाणपत्र खूप इझिली मिळवू शकता. तर हे जे काही कागदपत्र आहेत ते सर्व कागदपत्र घेऊन तुम्हाला तुमच्या जवळच्या सेतू कार्यालयात किंवा जे काही कुठलं महाई सेवा केंद्र असेल तिथं जायचं आहे आणि 10% SEBC आरक्षण आहे त्यासाठी अर्ज करायचा आहे. हे प्रमाणपत्र तुम्हाला साधारणपणे 15 दिवसातही मिळू शकतं. तर लवकरात लवकर प्रवेश प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी हे प्रमाणपत्र तुम्ही काढून घ्या. आता पुढे एक प्रश्न उपलब्ध होतो, SEBC आरक्षणाचा दाखला काढला तर त्या आरक्षणामध्येच तुम्हाला नॉन क्रिमिलेयर हे जे काही प्रमाणपत्र आहे ते आणि SEBC असं दोन्ही एकत्रच असतं, वेगळं नॉन क्रिमिलेयर काढायची गरज नाही, त्यातच त्याचा उल्लेख असतो. पण दुसरा मुद्दा येतो, कास्ट व्हॅलिडिटी लागेल का? तर या संदर्भात अद्याप कुठलंही अपडेट आलेलं नाही. सध्या ॲटलिस्ट तुम्ही SEBC प्रमाणपत्र काढून घ्या. कास्ट व्हॅलिडिटी संदर्भात जे काही अपडेट येईल ते आम्ही सांगू, कारण लगेच ते कास्ट व्हॅलिडिटी मागणार नाहीत, कारण ते यायला बराचसा वेळ लागत असतो. पण जे कोणी कुणबी प्रमाणपत्र काढलं असेल तर कुणबी प्रमाणपत्रासोबत तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी लागू शकते. त्या संदर्भात जे काही शंका आहेत तर जेव्हा केव्हा ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल आणि त्या संदर्भात ज्यावेळेस ब्राउचर येईल, माहितीपत्रक येईल CET सेलकडून, तेव्हा त्या गोष्टी स्पष्ट होतील. सध्या तरी जर तुम्ही मराठा समाजात असाल तर तुम्हाला SEBC 10% आरक्षण त्याचं प्रमाणपत्र काढावं लागेल. मराठा समाजाचा आरक्षण मिळाल्यामुळं ओपन कॅटेगरीमध्ये आता प्रवेश नाही, तुम्ही SEBC या प्रवर्गात येता आणि ज्यांना कुणाला कुठलंच आरक्षण नाही ओपन कॅटेगरीमध्ये येतात अशांनाच EWSचा लाभ होतो. त्यामुळं आता आपल्याला EWSचा लाभ घेता येणार नाही आहे. तर कुणबी प्रमाणपत्र ज्यांनी काढलं असेल वेल अँड गुड, तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. पण जे इतर आहेत ज्यांना अजूनही कुणबीच्या नोंदी सापडलेल्या नाहीत आणि तुम्ही मराठा समाजात असाल तर 10% SEBC प्रमाणपत्र काढून घ्या. आणि सध्या हे 10% आरक्षण असल्यामुळं मराठा समाजातील जे काही विद्यार्थी किंवा उमेदवार आहेत त्यांना EWS प्रमाणपत्र दिलं जात नाही आहे. तर ह्या काही तुमचे डाऊट क्लिअर करण्याचा मी प्रयत्न केलेला होता. जर हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी मराठा समाजातील विद्यार्थी तुमचे मित्र नातेवाईक आहेत त्या सगळ्यांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आशा करतो तुमच्या शंका सॉल्व्ह झाल्या असतील. अजून काही डाऊट्स असतील खाली कमेंट करा, त्याची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये दिली जातील. धन्यवाद.